नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिर या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर व स्वामी समर्थ ई लर्निंग या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलंय का? जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्यावर सुमारे 20 ओळींचा सुंदर मराठी निबंध. काय पाहणार आहोत? सावित्रीबाई फुले यांच्यावर आपण 20 ओळींचा मराठी निबंध पाहणार आहोत. हा निबंध तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, ह्याचा उपयोग तुम्हाला शाळेमध्ये होणाऱ्या स्पर्धांसाठी नक्की होईल. तर चला पाहूयात निबंधाला. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि महान समाजसुधारक होत्या. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि महान समाजसुधारक होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या काळात स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. अशा परिस्थितीत सावित्रीबाईंनी शिक्षणाचा मार्ग स्वीकारला. त्या काळात स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. अशा परिस्थितीत सावित्रीबाईंनी शिक्षणाचा मार्ग स्वीकारला. तिला शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. तिला केवळ चूल आणि मूल यापुरतेच मर्यादित ठेवले जात होते. स्त्रीला शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. तिला केवळ चूल आणि मूल यापुरते मर्यादित ठेवले जात होते. महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांचे पती आणि विचारांचे मार्गदर्शक होते. महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांचे पती आणि विचारांचे मार्गदर्शक होते. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना स्वतः शिक्षण दिले आणि शिक्षिका बनण्याची प्रेरणा दिली. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना स्वतः शिक्षण दिले आणि शिक्षिका बनण्याची प्रेरणा दिली. 1848 साली पुण्यात त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. 1848 साली पुण्यात त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. शाळेत जाताना समाजाने त्यांना अनेक अपमान सहन करायला लावले. शाळेत जाताना समाजाने त्यांना अनेक अपमान सहन करायला लावले. लोकांनी त्यांच्यावर दगड, शेण आणि चिखल फेकला, तरीही सावित्रीबाई कधीही डगमगल्या नाहीत. लोकांनी त्यांच्यावर दगड, शेण आणि चिखल फेकला, तरीही सावित्रीबाई कधीही डगमगल्या नाहीत.
त्या पिशवीत एक जादा साडी ठेवत आणि पुन्हा शिकवायला उभ्या राहत. त्यांच्या धैर्यामुळे अनेक मुली शिक्षणाच्या प्रवाहात आल्या. त्या पिशवीत एक जादा साडी ठेवत आणि पुन्हा शिकवायला उभ्या राहत. त्या धैर्यामुळे अनेक मुली शिक्षणाच्या प्रवाहात आल्या. त्यांनी शिक्षणाचा प्रकाश पसरवला. सावित्रीबाई या उत्तम कवयित्रीही होत्या. त्यांनी शिक्षणाचा प्रकाश पसरवला. सावित्रीबाई या उत्तम कवयित्रीही होत्या. काव्य फुले हा त्यांचा प्रसिद्ध काव्य संग्रह आहे. काव्य फुले हा त्यांचा प्रसिद्ध काव्य संग्रह आहे. बावनकशी सुबोध रत्नाकर हे त्यांचे प्रसिद्ध काव्य संग्रह आहेत. त्यांच्या कवितातून शिक्षणाचे महत्त्व, आत्मसन्मानाचा संदेश मिळतो. बावनकशी सुबोध रत्नाकर हे त्यांचे प्रसिद्ध काव्यसंग्रह आहेत. त्यांच्या कवितांतून शिक्षणाचे महत्त्व आणि आत्मसन्मानाचा संदेश मिळतो. त्यांनी जातीभेद, बालविवाह आणि स्त्री दमनाविरुद्ध लढा दिला. विधवांसाठी त्यांनी आश्रयगृहे सुरू केली. त्यांनी जातीभेद, बालविवाह आणि स्त्री दमनाविरुद्ध लढा दिला. विधवांसाठी त्यांनी आश्रयगृहे सुरू केली. अस्पृश्य समाजासाठी शिक्षणाची दारे उघडली. अस्पृश्य समाजासाठी शिक्षणाची दारे उघडली. 1897च्या प्लेगच्या साथीमध्ये त्यांनी रुग्णांची सेवा केली. सेवा कार्यातच त्यांचे निधन झाले. 1897च्या प्लेगच्या साथीमध्ये त्यांनी रुग्णांची सेवा केली. सेवा कार्यातच त्यांचे निधन झाले. त्यांचे जीवन त्याग आणि धैर्याचे उदाहरण आहे. त्यांचे जीवन त्याग आणि धैर्याचे उदाहरण आहे. आज स्त्रिया शिक्षण घेत आहेत, स्वतंत्रपणे निर्णय घेत आहेत, यामागे सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष आहे. आज स्त्रिया शिक्षण घेत आहेत, स्वतंत्रपणे निर्णय घेत आहेत, यामागे सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष आहे. सावित्रीबाई फुले या केवळ एक व्यक्ती नव्हत्या, तर एक विचारधारा होत्या. सावित्रीबाई फुले या केवळ एक व्यक्ती नव्हत्या, तर एक विचारधारा होत्या. आजही त्यांचे विचार आपल्याला मार्गदर्शन करतात. म्हणून सावित्रीबाई फुले या खऱ्या अर्थाने क्रांतिज्योती आहेत. आजही त्यांचे विचार आपल्याला मार्गदर्शन करतात. म्हणूनच सावित्रीबाई फुले या खऱ्या अर्थाने क्रांतिज्योती आहेत. अशा प्रकारे सावित्रीबाई फुले यांच्याविषयीचा 20 ओळींचा निबंध संपलेला आहे. तर हा निबंध तुम्हाला मुलांना आवडला ना? हा निबंध आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.